कोस्टल रोडच्या प्रवासाला टोल लागणार आहे. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये कोस्टल रोड सुरू होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. झी चोवीस तासला सूत्रांकडून ही माहिती मिळते. मुंबईतल्या कोस्टल रोड संदर्भातली ही अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. कोस्टल रोडवरून प्रवास करण्यासाठी तुम्हाला टोल भरावा लागणार आहे आणि कोस्टल रोड फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये सुरू होण्याची शक्यता आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडे. देवेंद्र, काय अपडेट्स आहेत याबाबतचे? कोस्टल रोडवरून जाण्यासाठी टोल भरावा लागणार आहे आपल्याला?
सुवर्णा, कोस्टल रोडचं काम जे आहे ते प्रगतीपथावरती असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. सुरुवातीला या कोस्टल रोडवरती टोल नसणार अशा पद्धतीची माहिती समोर येत होती, मात्र आता महानगरपालिकेकडून जे समजतंय त्यानुसार या कोस्टल रोडवर देखील टोल आकारला जाणाऱ्याची माहिती जी आहे ती आता समोर येते.
ठीक, धन्यवाद देवेंद्र या संपूर्ण माहितीसाठी. मुंबईतल्या कोस्टल रोडचं काम जवळपास ब्याऐंशी टक्के पूर्ण झालंय, त्यामुळे फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत कोस्टल रोड सुरू होण्याची शक्यता आहे.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee चोवीस तास.